मगाशी आपण दिनदर्शिका शिकलो, बरोबर? दिनदर्शिकेचे काय काय पॉइंट्स मी तुम्हाला सांगितले, त्याच्यावर आधारित हा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या वर्षी तीनशे पासष्ट दिवस असतील? तीनशे पासष्ट दिवस असतील ते वर्ष शोधायचे. कोण येते? चला,
मी.
संस्कृती सोडून ओवी या. कोणतं वर्ष असेल सांगा.
दोन हजार दहा.
कसं काय, कसं काढलं उत्तर?
लीप वर्ष म्हणजे ज्याला चारनी भाग जातो.
पूर्ण भाग जातो, बरोबर. आणि लीप वर्षात दिवस किती असतात?
तीनशे सहासष्ट.
आणि आपल्याला शोधायचंय काय?
तीनशे पासष्ट.
मग लीप वर्ष शोधायचं का सामान्य वर्ष?
सामान्य वर्ष.
मग ह्यातले जे तीन आहेत ओवीने सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार चार हे लीप वर्ष आहे असं ती म्हणतीये, कारण त्याला चारने पूर्ण भाग जातोय. चारची कसोटी आपण शिकलो होतो, बरोबर? काय चारची कसोटी?
ज्याला चारनी भाग जातो.
ज्याला नाही म्हणायचं, दशक एकक मिळून जे शेवटचे दोन अंकापासून संख्या बनते त्याला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने निशेष भाग जातो.
निषेध.
दोन हजार दहाच्या शेवटी दहा आहेत, त्याला जाईल का चारने भाग?
नाही.
नाही जाणार, बाकी दोन उरणारच आहे. म्हणून हे लीप वर्ष,
नाही.
म्हणून याचा दिवस किती
तीनशे पासष्ट.
हे तुम्हाला पेपरच्या वेळेस समजलं पाहिजे, काढता आलं पाहिजे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त सराव महत्वाचा आहे, बरोबर? ठीक आहे, छान, चांगला प्रयत्न केला.